जशी आपण आपल्या कुलदेवताची सेवा करतो, आपण जेवढं स्थान आपल्या आयुष्यात कुलदेवतेचं आहे तर बांधवांनो तेवढंच स्थान आपल्या आयुष्यात पितरांचं सुद्धा आहे. कारण आपल्याला जो देह लाभला आहे, जे शरीर आपल्याला लाभलं आहे ते आपल्या पितरामुळेच लाभलंय, म्हणजेच आपल्या वडिलांच्यामुळं, वाडवडिलांच्यामुळं. जे आपलं ऐश्वर, जे आपली जमीन आहे आपल्याला, जे आपलं राहतं घर आहे, ज्या बाबांनी आपल्यासाठी विहीर पाडून ठेवली, जी धनसंपत्ती आहे, सगळी आपल्या पूर्वजांची आहे आपण असं म्हणतो का नाही? त्यामुळं पूर्वजांचं जे ऋण आहे ते आपल्यावरती नक्की आहे. तर बांधवांना आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कित्येक लोकांचा प्रश्न आहे की पितृदोष हा घरातील मूळ पुरुषाला लागतो, म्हणजे जो घरातला कर्ता पुरुष आहे आपला त्याला लागतो. पण कित्येक लोकांचं असं म्हणणं आहे की पितृदोष हा स्त्रियांना लागतो का बरं, त्याचा काय परिणाम होतो आणि त्याचं रहस्य, त्याची माहिती जाणण्यासाठी हा व्हिडिओ आपण नक्की पहा, ऐका आणि जास्तीत जास्त शेअर करा. ओम नमो भगवते वासुदेवाय अशी एक कमेंट नक्की द्या. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर बांधवांनो, आपल्या मुख्य परिवाराचा मुख्य कणा असतो, मुख्य जी कणा असते ना ती स्त्री असते बघा. पुरुष करता असतो, पण आपल्या परिवारासाठी काय योग्य काय अयोग्य हे ठरवणारे, आपल्या मुलाबाळांना योग्य वळण लावणारी, आपल्या पूर्ण कुटुंबाला एकत्रित ठेवणारी, कोणाच्या आवडी काय कोणाच्या काय हे सर्व जपणारी आणि सर्वात महत्वाची आपली नाती जपणारी ती आपल्या घरातील स्त्री असते बघा. कित्येक लोकांना प्रश्न पडतो की जो पितृदोष जो असतो तो फक्त पुरुषालाच असतो का बरं, स्त्रियांना पितृदोष असतो का, त्रास होतो का? तर बांधवांनो, स्त्रियांना सुद्धा पितृदोष होतो आणि त्रासही होतो. याचा परिणाम स्त्रियांना भोगावा लागतो. अहो, काही लोक म्हणतात की आम्ही दिवस रात्र मेहनत करतो, घरातले आपल्या पती असो सासू असो सगळी लोक मेहनत करतात, परंतु बांधवांनो आपली पूर्वजांची शेती, घर, विहीर आहे ना, जे आपल्या पूर्वजांचं आहे, आपण त्याच्यातच कष्ट करतोय. जे ऐश्वर आहे त्यांच्यामुळे आपला देह लाभला हा त्यांच्यामुळे बघा. जेवढा देवाला मान आहे तेवढा पित्राला मान द्यावा लागतो. म्हणूनच आपण दररोज आपण आपल्या पित्रांचं स्मरण करावयाचं असतं, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावयाची असते. आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर आपण त्यांना क्षमा मागावी बघा दररोज. कारण ज्या आई बाबांनी आपल्याला हाताला धरून बोटाला धरून चालाय शिकवलं, आपल्यासाठी बोबडे बोलले आणि बोलायला शिकवलं, त्यांचा विसर कसा पडून जमलो. आपल्या आयुष्यात अनेक चढ उतार येतात, आणि त्याचा त्रास आपल्या घरातील कर्ता पुरुषाला होतोच, पण सर्वात जास्त त्रास त्या घरातील स्त्रीला होतो. बांधवांनो, आपण प्रत्येक सण साजरा करतो घरात बघा. आपल्या घरातील जी स्त्री आहे ती प्रत्येक सण साजरा करते आणि अख्खं कुटुंब साजरा करते. प्रत्येक गोष्ट आपल्या चालीरीतीप्रमाणे करतो का नाही आपण? दसरा, दिवाळी, अमावस्या, पौर्णिमा, म्हणजे प्रत्येक सण जो काय असेल ते प्रत्येक घरातलं नातं जपणारी आपली स्त्री असते. बघा, आपल्या घरातलं कुणीही नातेवाईकी असो, चहा पाणी बोलणं सगळं जपणार कोण जपते? स्त्री जपते घरातली नाती बघा. परंतु त्याच स्त्रीला आपले नातेवाईक नावे ठेवतात बघा. परंतु आपल्या घरातील काही जावा आहेत बघा, दीर आहेत, त्यांना बाहेरची लोक चांगली म्हणतात, नातेवाईक चांगले म्हणतात, त्यांची वाहवा करतात. पण आपण सगळं एवढं करूनही आपली निंदा करतात. मित्र घ्या, नातेवाईक घ्या, आपल्याला नावं ठेवतात, वाईट बोलतात. तर आपण नक्की समजून जा बघा, आपल्या बाबतीत असं जर घडत असेल तर आपण नक्की समजून जा की आपल्या पाठीमागं पितृदोष हा निश्चित आहे आणि त्याच्यावर उपाय सुद्धा आहे बघा. तर बांधवांनो, काही वेळा अशाही घटना घडतात की आपल्याच घरात बघा, आपली मुलामध्ये किंवा मुलीबरोबर भांडणं होतात आपल्या घरातल्या. आपल्या घरातील माणसं सगळी विरोधात होतात आपल्या. आपण जे काही सांगतोय हे आपल्या मुलांना पटत नाही. त्यांच्या आयुष्यात जीवन चांगलं जगावं त्यांनी, त्यासाठी आपण त्यांना बोलत राहतो, परंतु त्यांना राग येतो बघा, पटत नाही. आपण देवाची भक्ती करतो, सगळं करतोय, तरीही मुलं आपली व्यसनी होतात. आपल्यासोबत असं का घडतंय? तर बांधवांनो, हा सगळ्या गोष्टी ह्या पितृदोषाचा आहे. स्त्रियांच्या बाबतीत जर म्हटलं आपण की पितृदोष कसा ओळखावा, तर बांधवांनो, घरातली जी मूळ स्त्री आपली पहिली म्हणजे मोठी असेल ती स्त्री आहेत ना बांधवांनो, झोपून राहतात घरातल्या स्त्रिया, काम करत नाही. निश्चय करतात त्या मनातलं काम करायचं, बाबा दिवसभर मला साफसफाई करायची, लवकर उठायचे, मला शेतात जायचे, आज कामं करायच्यात, परंतु त्यांना त्यावेळी कंटाळा येतो. त्यांच्या शरीरामध्ये एक नकारात्मक ऊर्जा त्यावेळी तयार होते बघा. घरात काही आजार आपल्या लोकांना होतात बघा घरातला, म्हणजे कधी कोणाला तापच येणार, कोणाला सर्दीच होणार, कोणाला खोकलाच होणार, दवाखान्यात गेले की तेवढ्यापुरतं थांबणार, हा झाला की त्यो, त्यो झाला की त्यो. काहींना आजार होतो परंतु त्याचं निदान डॉक्टरला बी होत नाही बघा, औषधांचा परिणाम होत नाही. तर बांधवांना ओळखून जा की आपल्या घरात पितरांचा त्रास आहे. स्वप्न पडतात, झोप येत नाही बघा, वाईट स्वप्न पडतात रात्रीचे, अर्ध्या रात्रीला, आणि अचानक दचका भरून उठतोय आपण, परत झोप लागत नाही, घाम फुटतो. तर बांधवांनो, यावर सगळ्यात सोपा उपाय आहे बघा. सकाळचं उठायचं, आंघोळ करायचं आणि दक्षिण दिशेला हात जोडायचा आणि विनंती करायची आपल्या पूर्वजांना आणि एक मंत्र म्हणायचा, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, असं एकवीस वेळा आपण दररोज बोलायचं बघा.
हा त्रास पूर्णरित्या थांबणार. विश्वास ठेवा आपण बांधवांनो, जेवढी कुलदेवताची ताकद आहे तेवढी सुद्धा पितृदेवाची ताकद आहे बघा, पितृत्वाची ताकद आहे आपल्या पितरांची. जो पितृपक्ष आहे आपला, जे आपल्या वाढ वडिलांची, आजीची, म्हणजे काय व्यक्ती देवाच्या घरी गेल्यात, निधन झाले त्यात, त्यांच्या तिथी दिवशी त्या दानधर्म आपण करायचा बघा त्यांच्या नावानं. श्राद्ध, तर्पण, pinddan, जेवण घालायचं पाहुण्यांना, ब्राह्मणाला शिदा द्यायचा आणि विशेष म्हणजे गाईला घास द्यायचा, दहीभात पाण्यात सोडायचा, घराच्या वरती घास टाकायचा. बांधवांनो, हे विश्वास ठेवा आणि पूर्वजांची ऋण फेडण्याची संधी अजिबात दौडू नका. आणि घरातील स्त्रियांना बघा हा त्रास नक्की होतो. या व्हिडिओमध्ये ऐकल्याप्रमाणे होत असेल तर हा उपाय नक्की करा बघा. देवाच्या नावाबरोबर पितराचं सुद्धा नामस्मरण करावं लागतं, कारण ज्यांनी आपल्याला घडविले त्यांचा अधिकार फार मोठा आहे आपल्यावरती शेवटपर्यंत बघा. आणि वर्षातून पंधरा दिवस त्या लोकांना मोबाईल या पृथ्वीतलावरती येण्यासाठी, आणि ते येतात आणि आपण जर त्यांच्या मनाचं सगळं हे कार्य केलं तर ती खुश होऊन आपल्याला आशीर्वाद देतात आणि निघून जातात आणि आप सुंदररित्या आपलं वर्ष जातं बघा समाधानात. तर बांधवांनो, सुंदर अशी माहिती जर आवडली असेल ना तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण हा करण्याचा प्रयत्न करा हे सगळ्या गोष्टी. ओम नमो भगवते वासुदेवाय अशी कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.